Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे काही Daily use sentences इथे बघणार आहोत, म्हणजे रोज बोलली जाणारी मराठीची वाक्य जी आपल्याला इथे इंग्रजीमध्ये तयार करायची आहे. ठीक आहे, पहिलं वाक्य बघूया. मी माझे केस कापत आहे. हे वाक्य आपण कसं लिहिणार? मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कर्ता हा नेहमी सुरुवातीला लिहितो. या वाक्यातील कर्ता आहे मी. आपण लिहिणार आहोत मीसाठी I. I नंतर पुढे काय येईल? एम. I am. आता कापत आहे या वाक्यातील क्रियापद आहे कापणे. ठीक आहे, आता कापत आहे हे क्रियापद झालं म्हणजे कर्त्यानंतर काय येतं? क्रियापद येतं. मग काय लिहिणार आपण? I am getting, GETTING, I am getting माझे केस म्हणजे माय हेअरकट, हेअरकट. ठीक आहे, इथे ING लावलेलं आहे क्रियापदाला, त्यामुळे म्हणजे काय तर ही ती क्रिया चालू आहे. मी माझे केस कापत आहे. साध्या वर्तमान काळातील हे वाक्य आहे, सॉरी चालू वर्तमान काळातील हे वाक्य आहे. पुढचं बघा, मी बस स्टॉपवर उभा आहे. हे वाक्य आपण कसं लिहिणार? कर्ता सुरुवातीला म्हणजे I, I नंतर काय येतं? सहाय्यकारी क्रियापद येतं एम. I am उभा आहे म्हणजे stand, standing, STANDING, उभा आहे. I am standing कुठे? बस स्टॉपवर, म्हणजे at the bus stop, STOP. त्यानंतर नेक्स्ट आहे, मी विश्रांती घेत आहे. या वाक्यात कर्ता मी, आपण लिहिणार I, I नंतर येईल एम. त्यानंतर विश्रांती घेणे, विश्रांती घेणे म्हणजे काय? रेस्ट. घेत आहे म्हणजे I am taking, TAKING, taking rest. त्यानंतर पुढचं वाक्य आहे बघा, मी माझी रूम साफ करत आहे. कर्ता मी, I, I लिहिणार आपण त्याच्यासाठी, नंतर येईल एम, I am. साफ करत आहे म्हणजे क्रिया चालू आहे. ठीक आहे, मग काय येईल इथे? साफ करणे म्हणजे cleaning, CLEANING, I am cleaning. काय साफ करत आहे? माझी रूम म्हणजे माय रूम. नेक्स्ट सेंटेन्स आहे, मी तांदूळ भिजवत आहे. तांदूळ भिजवत आहे म्हणजे I am, भिजवत आहे म्हणजे soaking, SOAKING, I am soaking the rice. आणि लास्ट सेंटेन्स आहे, खूपच मस्त आहे म्हणजे this Is really amazing, AMAZING. आणि खूपच मस्त आहे म्हणजे एक्सक्लेमेशन मार्क आपण इथे द्यायचा आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे ही जी आजची वाक्य बघितली, ही सर्व जी वाक्य आहेत ती चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. चालू वर्तमान काळ, Daily sentences, चालू वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमान काळ. कारण प्रत्येक वाक्यामध्ये इथे क्रिया चालू आहे असं आपल्याला लक्षात येत आहे. ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.